बाई, काय माणूस आहे काय नाही, नुसतं विसरत राहतो. किती दिवसाचा रिमोट खराब झालाय टीव्हीचा, म्हणलं रिमोट बदलून आणा, तर हे त्याला असे चिकटपट्टे लव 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 बेजार केले माणसाने.
काय झालं रे?
काय काय झालं रे? काय तुम्ही कधी आले?
तुला दिसलं नाही का? एवढा मोठा माणूस घरात आला आणि तुला दिसलं नाही का?
मला काय माहिती. मग हे रिमोट किती दिवसाचा खराब झालाय, नाव चॅनल बदलत नाही, चेंज होत नाही, आवाज कमी जास्त होत नाही, याला अशी चिकटपट्टी लावतात का? रि-, रि-, रिमोट व्यवस्थित करून आणा म्हणलं तर ते नाही जमत तुम्हाला, नाही तर नवीन घेऊन या. आणि आज काय भाजीला काही आहे का?
बरं ठीक आहे.
तुम्ही बाजार केलाय का?
आज नाही ना, जायचं आहे ना बाजारला.
मग जा, काय आणायचं?
काय काय आणायचं आहे बरं?
बटाटे आणा, टमाटे आणा, आणखीन काही, अं, काय तुम्हाला दिसेल ते भाजीला ते आणा, आणि काहीतरी थंड आणा आपल्याला पहिला, स्प्राईट वगैरे काहीतरी आणा, स्प्राईटची बाटली आणा किंवा थम्सअप आणा, संत थम्सअपची बाटली काहीतरी आणा.
बरं.
सगळं सांगावं लागतं सांग खाणे म्हणे, काही कळत नाही का हो तुम्हाला? असे एवढे कसे भोळे?
अरे मग काय आता सगळा बाजार गोळा करून आणायचं का? जे आणायचं आपल्याला खायला प्यायला त्याचे नावं सांग ना तू.
हं, थोडी शेव वगैरे काहीतरी आणा, फरसाण. जा नुसतं येड्यावानी.
मला ती पिशवी. बरं ठीक आहे, घेतो मी पिशवी, बाजारातूनच विकत घेतो.
आणि हे रिमोट पण आणा व्यवस्थित करून जा, बघा त्याला काही होत आहे का.
कोणत्या कंपनीचा आहे हो? ते ब्रेकेबल होता म्हणून त्याला चिकटपट्टी लावलेली.
हा, मग त्याची प्लॅस्टिक सर्जरी करू आपण, मोठी प्लॅस्टिकची पिशवी आणू.
तेवढंच बाकी आहे, जातो मी.
जा, ते कपडे तरी व्यवस्थित घाला, ते गुंडल्या कसे लावल्यात काय नाही. काय बाई, काय माणूस आहे काय नाही, कसं राहावं कसं नाही ते सुद्धा कळत नाही या माणसाला, नुसतं वैताग आहे.
केला हो बाजार. हे लईच नुसते सारखी कामं सांगितली मला. ए राणी,
काय हो?
हे बघ भाऊ, आणला भाऊ बाजार.
हा आले, थांबा, नुसता आरडाओरडा आहे माणसाचा.
हा दमलो हो.
करून मी काय ब-, बसलेली असते की रिकामी, माझं काही ना काही काम चालू असते ना, मी झाडून घेते येते ना, बसते ना, दमखा ना. हा काय आणले करून बाजार बघू बघू ना मग काय काय आणले.
तू जे सांगितलं होतं ते सगळं आणलंय, बघ ना मग.
स्प्राईट, अरे वा, अहो इथं मोकळीच बाटली आणली तुम्ही.
मग मला काय माहीत, तो भरून सांगितली होती, मोकळी सांगितली होती.
अहो स्प्राईट म्हणजे नुसतं बाटली म्हणजे काय, नुसतं बाटलीच घेऊन आले, त्याच्यातलं स्प्राईट काय पिऊन घेतला काय?
आता त्याला म्हणलो भरेल बाटली कितीला आहे, तो म्हणे चाळीस रुपयाला. म्हणलं मग मोकळी कितीला आहे, ते म्हणे पाच रुपयाला. मग आणली मोकळी बाटली.
मग आता घालू का तुमच्या डोक्यात?
हो
हं? मोकळी बाटली घेऊन आले, स्प्राईट प्यायचं होतं म्हणून सांगितलं होतं.
मग तू सांगायचं ना मला तसं.
तुम्हाला कसं कळत नाही हो, इतके कसे भोळे तुम्ही? हा
तू जाऊ दे, बाकी चेक कर काय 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 आणलंय काय नाही. मरत
रिमोट, अहो रिमोट तसंच तसं मला घेऊन आले तुम्ही, त्याला काही केलंय का नाही?
अरे त्या माणसाला तर म्हणलो होतं याला नीट कर म्हणून, पण त्याने केलं का नाही काय काय नीट.
तुम्ही काय झोपले होते का?
पण तो म्हणे मला ते चालू करून दाखवलं होतं तिथं.
अहो तो काही म्हणन, पण हे सगळं तसंच दिसतंय ना, तुम्हाला कसं कळत नाही?
अरे पण त्यांनी पण वाचला असं नाही, ब्रेकेबल आहे म्हणून त्यांनी चिकट टेप परत लावून दिला, नीट केलेला असणार आहे.
आणि त्याचे किती पैसे घेतले?
याचे शंभर रुपये.
मग चिकट टेप का आपल्या घरीच लावता येत नव्हता का?
हा काय माणूस या या माणसाबरोबर लग्न करून तर माझी जिंदगी बरबाद झाली. आणि हे काय आणलं असं कुठून उचलून फरसन? एवढं एवढं फरसन कसं काय पुरण?
अरे मग ते तीस रुपयाचं आहे ना.
अरे तीस रुपयाचे एवढं एवढं फरसन काय कोण आणतं? पुढं आणायचं ना फरसनचा. हे तुम्हाला तरी पुरण काय एवढं एवढं फरसन घेऊन आले? काय आणलंय बाजारात?
तो जे जे सांगितलं होतं तेवढं आणलंय भाऊ.
आणि टमाटे सगळे खराब आणले हो. तुम्हाला डोळे का डोळे झाकून बाजार करता तुम्ही? सगळे टमाटे खराबच आहे.
अरे मी तर चांगलं निवडलं होतं, पण त्या माणसाने परत बदलीला काही नाही रावी.
मग काय येताना तुमच्या काय पिशवीमध्ये खराब झाला काय? बघ हे पण खराब आणलंय. तुम्हाला काही येत आहे का नाही हो? कशाला लग्न केलं तुम्ही? तुम्हाला बाजार करता येईना, रिमोट बदलून व्यवस्थित आणता येईना, स्प्राईट सांगितलं मोकळी बाटली घेऊन चालले पाच रुपयाचे, चालले चार बटाटे घेऊन आणि दोन काकड्या घेऊन. हे दोन काकड्या आणले फक्त.
टोमॅटो लय गार वाटते, फ्रीजमध्ये ठेवले होते काय काय
मला काय माहिती तिच्या डो माणसाला जाऊन विचारायचं ना.
त्यांनीच ठेवले असते ना मग. हां
हे आणि दोन काकड्या आणि चार बटाटे आणि हे दोन तीन टमाटे.
तेवढं सांगितलं होतं तो.
त्या इकडं कामाचा नाही माणूस आणि एवढी एवढी चालली फरसण घेऊन. हे रिमोट सांगितलं होता व्यवस्थित करायचा.
तुला आहे ना कधीच नवऱ्याचं कौतिक नाही एवढं सगळं.
अरे काय कौतुक याच्यामध्ये? भोळा माणूस आहे, याच्यामध्ये तुमचं काय कौतुक करायचं? अशा माणसाचं जर कौतुक केलं तर हे उद्या नाही एक बटाटा आणि एक टमाटर घेऊन चालाव. आणि हे चालली मोकळी बाटली पाच रुपयाची बाटली. हा येत आहे का तुम्हाला? आता जेवायला नाही तुम्हाला काहीच नाही. काय फेकून ती बाटली तिकडं.
अरे मला भूक लागलेली आता, एवढं बाजार करू ना.
खा मग हे कच्चे टमाटेच.
अरे त्याला स्वयंपाक कर ना तू जरा.
काय स्वयंपाक करणार मग? तुम्हाला व्यवस्थित आणता येत नाही, कसं कळत नाही हो तुम्हाला? मी म्हणते कसे तुम्हाला लोक फसवतात.
मग म्हणून मी तुला म्हणत होतो लिहून दे मला, लिहून दे.
मी काय काय लिहून देणार तुम्हाला? तुम्हाला थोडा मॅनर्स पाहिजे ना, कसं वागाव कसं नाही. हा हे शर्टाचे बटन खालीवर लावून चालले तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे कळणार, बाजारचं काय कळणार आहे?
तुला म्हणलं होतं लिहून दे. अरे कस काय कडे तो नीट धुतला नाही तो, म्हणून तर शर्टच बटन खालीवरती झालेत.
धुण्याचा आणि बटन लावण्याचा काय संबंध आहे?
अरे मग तू तू नीट ठेवून द्यायचे ना ते व्यवस्थित.
अहो तुम्हाला काय कळत नाही घालायच्या टायमाला का? तुम्ही का लहान आहे का? तुम्हाला जसं ते अमितला स्कूलमध्ये जाताना व्यवस्थित रेडी करावं लागतं तसं तुम्हाला रेडी करून द्यायचं का?
अरे
आता परत तसंच केलं ना.
आता हे परत तसं काय कसं काय झालं?
काय माणूस आहे बाई, काय नाही, काय कपडे, काय तुमचा अवतार. हा हा मला कशाला फसवलं असं?
तो यामुळं झालं हे सगळं.
भोळे तुम्ही, कोणी फसवतं तुम्हाला?
हा तू भोळी आहे, तो आहे बरोबर राहू राहू मी पण भोळा झालोय.
मी बघा, मी काय तुमच्यासारखी अशी बोगस राहते का?
हा हा
मी एकदम व्यवस्थित आणि टापटीप असते माझं, तुमच्यासारखं आहे का? एक सांगितलं ते दुसरंच घेऊन चला. ते शर्टाची बटणं व्यवस्थित लावता येईना, काही करता येईना.
जाऊ दे, मी चाललो आता.
पुढे चालली आता, बसा इथं गपचूप.
आत इथे गावात भांडारा आहे, निदान जेवण तरी करून येतो ना.
मग किटली देऊ का आपल्या मामाला पण घेऊन या.
अरे किटली दिले तिकडेच लोक वाटाणे घेते आणि पिऊन ती. तुम्ही पण चला मग यायचं असलं तर.
लोक कसं काय घेऊन घेते?
अरे मग त्यांना भांडारा नाही भेटला ते माझ्या किटलीलाच वरण पिते ना.
लोक फसवतो तुम्हाला, कोण कोण फसवतो कोण कोण नाही. हा?